gramshakti चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. बघूयात स्पेशल रिपोर्ट. सर्वत्र घुमला ओबीसींचा एल्गार. obc व VJNT समाजाच्या विविध मागण्यांसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलने करण्यात येत असून कोकणात ठाणे व पालघर जिल्ह्यातही प्रत्येक तहसील कार्यालयाजवळ आंदोलने करून obc संघर्ष समितीच्या वतीने आपल्या विविध मागण्यांची निवेदने प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदारांना देण्यात आली आहेत. ठाणे जिल्ह्यातही ठाणे, कल्याण, मुरबाड, भिवंडी, शहापूर, अंबरनाथ या ठिकाणी आंदोलन करून निवेदने देण्यात आली. तर पालघर जिल्ह्यात पालघर, वसई, वाडा, तलासरी, डहाणू या तालुक्याच्या ठिकाणी आंदोलन करून आंदोलकांनी तहसीलदारांना निवेदने दिली आहेत. या निवेदनात जातनिहाय जनगणना करावी, obc प्रवर्गात मराठ्यांचा समावेश करू नये, पुढे ढकलण्यात आलेल्या MPSC परीक्षा व अन्य स्पर्धा परीक्षा तात्काळ घेण्यात याव्यात, शासकीय सेवेतील ओबीसींचा अनुशेष भरण्यात यावा, ओबीसींसाठी असणाऱ्या महाज्योती संस्थेसाठी 1000 कोटींची तरतूद करण्यात यावी, obc विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वसतिगृह सुरू करण्यात यावे यांसह ओबीसींच्या अन्य मागण्या या निवेदनात करण्यात आल्या.
अरे आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे.
आपण आपल्या obc या एका जातीसाठी एकत्र आलोय एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आणि ही लढायची आहे, ही आपल्याला शेवटापर्यंत न्यायची आहे. जोपर्यंत आपली जनगणना होत नाही, ओबीसीची जोपर्यंत जनगणना होत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन थांबणार नाही, ते अधिकाधिक तीव्र होईल अशी सरकारला जाणीव करून द्यायची आहे.
ओबीसीच्या obc sangharsh samiti डहाणूतर्फे आपण माननीय तहसीलदार यांना निवेदन देणार आहेत. आणि
जात असलेल्या समाजाला, obc समाजाला 27% आरक्षण देताना हे सरकार या ठिकाणी हे आरक्षण कमी करू पाहतंय का काय, अशा प्रकारची शक्यता आणि अशा प्रकारची शंका या obc समाजाच्या जनमानसाला आलेली आहे.
यासाठी आम्ही आंदोलन इथे करत आहोत. म्हणून ह्या अनेक संघटना आम्ही इथे सहभागी होऊन हे आंदोलन आम्ही इथपर्यंत आणलेलं आहे. धन्यवाद.
अरे आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे.
या आंदोलनाच्या पहिल्या टप्प्यात राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व अन्य मंत्रीगण तसेच जिल्हाधिकारी यांना निवेदने देण्यात आली होती.
तर 3 नोव्हेंबर रोजी आंदोलनाच्या दुसऱ्या टप्प्यात प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी तहसीलदारांना निवेदने देण्यात आली आहेत. obc जात न्याय जनगणना असो की obc आरक्षण याबाबत आता ओबीसीमध्ये जनजागृती निर्माण होत असून विशेष म्हणजे आपल्या मागण्यांसाठी ओबीसीमधील सर्व प्रवर्गातील समाज घटक एकत्र येताना दिसत आहेत. महाराष्ट्रात बहुसंख्य असणाऱ्या obc समाजाला दुखावणे कोणत्याही राजकीय पक्षांना व सरकारला राजकीयदृष्ट्या परवडणारे नाही. त्यामुळे ओबीसींच्या मागण्यांबाबत निर्णायक भूमिका घेणे आता प्रत्येक राजकीय पक्ष व शासनाला क्रमप्राप्त आहे.
आमचे व्हिडिओ बघण्यासाठी हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.